या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त जिल्हा उपाध्यक्ष दत्ता गोसावी यांच्या वतीने सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी नव्याने नियुक्त झालेल्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष, महानगराध्यक्ष तसेच सिन्नरचे नवनिर्वाचित मुख्याधिकारी यांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. नुकतेच नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टीत बदल करण्यात येऊन नाशिक जिल्हा महानगर अध्यक्ष म्हणून गिरीश पालवे यांची नियुक्ती झाल्याने बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टीचे भटक्या विमुक्त आघाडीचे नाशिक जिल्हाध्यक्ष दत्ता गोसावी यांच्या वतीने त्यांचा बुके व शाल देऊन सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी गिरीश रामचंद्र पालवे, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, नाशिक महानगर जिल्हा. येत्या 19 फेब्रुवारीला आपल्या सर्व भारतीयांचं, सर्व भारतीय नागरिकांचं दैवत, सर्व भारतीयांसाठी आदर्श असलेले राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती आहे. ही जयंती आपण सर्वांनी आनंदात, उत्साहात साजरी करावी. तसेच आपण ही जयंती साजरी करत असताना महिलांना, बालकांना कुठेही काही त्रास होणार नाही अशी साजरी करावी, म्हणजे आपल्या आनंदात इतरांना त्रास नको. परंतु ही जयंती जी आहे ती साजरी केलीच पाहिजे, कारण ते संपूर्ण भारताच्या नागरिकांचं दैवत होतं. संपूर्ण भारताच्या याच्यासाठी मी सांगतो, कारण आत्ताच्या काही राजकारण्यांनी हिंदू मुस्लिम वेगवेगळे केले आहे, तर भारतीय जनता पार्टी हिंदू मुस्लिम वेगळे आहे असं मानत नाही, कारण शिवाजी महाराजांबरोबर हिंदू होते आणि मुस्लिमही होते. त्यामुळे शिवाजी महाराजांना दोघांना वेगळं मानत नव्हते. त्यामुळे आम्ही हिंदू मुस्लिमांना वेगळे मानत नाही. जे मुस्लिम भारतीय आहे, ज्यांना भारतीयांबद्दल गर्व आहे, ते मुस्लिम आपलेच आहे असे आम्हाला वाटतं. ही शिवजयंती सर्वांना शुभेच्छा, सर्व सिन्नरकर नाशिककरांना या शिवजयंतीच्या शुभेच्छा.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांचीही शाल व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
सिन्नर तालुक्यातील सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. या शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, 12 बलुतेदारांनी ज्या पद्धतीने त्यांनी पगड जातीचं ज्या पद्धतीने स्वराज्य केलं, निर्माण केलं, त्याच पद्धतीनं या शिवजयंतीला शांततेत सर्व मिरवणुका, कार्यक्रम पार पाडाव्यात. मी सर्व भाविकांना, शिवभक्तांना या शिवजयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी सिन्नरचे दत्तात्रय गोसावी आलेले आहेत, त्यांना पण मी या ठिकाणी शुभेच्छा देतो माझ्याकडून.
त्यानंतर सिन्नर नगरपालिकेत नव्यानेच रुजू झालेल्या मुख्याधिकारी संजय केदार यांचा देखील शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सार्थक गोसावी, सागर गोसावी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी संजय केदार, सिन्नर नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून आठवड्यापूर्वी आपल्या सेवेत दाखल झालेलो आहे. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी आपले राजे शिवाजी महाराजांची जयंती आहे. याकरता मी आपणा सर्व सिन्नरवासियांना शुभेच्छा देतो आणि आपण शिवाजी महाराज जयंती म्हणजे आपल्यासाठी आपल्या अस्मितेचा सण आहे, तर तो तेवढ्याच दर्जाने पार पडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. यासाठी पुन्हा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.